एवढे लाडू बनवून तयार आहेत एक वाटी तिळामध्ये. खूप असे कडक नाही झाले. Hello guys, welcome to Cultural Spice. थोड्याच दिवसात वर्षाचा पहिला सण येतोय मकर संक्रांती आणि हा सण लाडवांशिवाय तर अपूर्णच आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात या सणाला हे तिळाचे लाडू नक्कीच बनतात. अत्यंत पोषक, थंडीसाठी उपयुक्त आणि पाचक असे हे लाडू असतात. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी तिळाच्या लाडवांची रेसिपी, जी माझी आई संक्रांतीसाठी नेहमी बनवते आणि ही माझे अत्यंत फेवरेट असे लाडू आहे. तर बघूया आपण आपल्याला ह्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला लागणार आहे तीळ. तर मी हे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. इथे शेंगदाणे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. जेवढे आपण तीळ घेणार तेवढाच आपल्याला गूळ लागणार आहे. तर एक वाटी गूळ मी हा इथे किसून घेतलेला आहे. थोडंसं तूप लागणार आहे आपल्याला. आणि हे मी थोडं desiccated coconut घेतलं आहे पाव वाटी. सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. सो मी इथे गॅसवर पॅन ठेवतीये. तर हे शेंगदाणे आपल्याला मध्यम गॅसवर खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले शेंगदाणे खमंग असे भाजलेले आहेत. आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. माझ्याकडे हे सूप आहे, त्यात मी हे शेंगदाणे काढून घेते. तर मंद आचेवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत चांगले. अगदी बारीक गॅस ठेवायचा आहे, नाहीतर ते करपू शकतात. आणि तीळ भाजत आले की त्याला खमंग असा वास सुटायला सुरुवात होते आणि ते असे तडतडायला चालू होतात. त्यावरून आपल्याला ओळखायचं आहे की आपले तीळ भाजले गेलेले आहे. हे कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे, सो that ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित असे भाजले जातील. संक्रांत ही थंडीच्या दिवसांमध्ये येते आणि थंडीमध्ये आपल्याला उष्णतेची गरज असते, तर तीळ हे आपल्याला उष्णता देतात. सणाला स्नेह मैत्री वाढावी म्हणून या तिळांमध्ये गूळ मिक्स करून लाडवाच्या रूपात त्याची देवाणघेवाण करण्याचा हेतू असावा आपल्या पूर्वजांचा. मे बी त्यामुळे ही तिळाच्या लाडवांची देवाणघेवाण करण्याची प्रथा पडलेली असावी. हे बघा, खमंग वास सुटायला सुरुवात झाली आहे आता आणि आपल्या तिळांचा कलरही थोडा चेंज झाला आहे.
असे ब्राउनिश व्हायला लागलेले आहेत. हे असे पूर्ण ब्राऊन करून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जर तीळ नीट भाजले गेले नाहीत तर ते लाडू खाताना असे कचकच लागू शकतात. सो आपल्याला हे तीळ व्यवस्थित भाजून घेणं आवश्यक आहे. भाजल्यानंतर हे तीळ असे थोडेसे असे फुललेले आहेत. हे बघा कसे फुललेत बघा, साईज मध्ये मोठे झालेत हे. तर अशा प्रकारे आपले तीळ भाजून तयार आहेत. हे बघा, हे आता चटचटायला लागलेले आहेत. मी आता हे तीळ ह्या परातीमध्ये काढून घेते. तर आपले तीळ थंड होत आहेत तोपर्यंत ह्या शेंगदाण्यांचं साल काढून घेऊया आपण. अशा प्रकारे ह्याला मिक्सरमध्ये असं जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक कूट नाही करायचं आपल्याला, तर जाडसर फक्त फिरवून घ्यायचंय आपल्याला. तर या शेंगदाण्याची अशी सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. एकदम व्यवस्थित सहज अशी निघतात हे साल शेंगदाणे भाजल्यावर. हे आता पाखडून ह्याची साल वेगळी करायची आहे. अशा प्रकारे पूर्णपणे साल आपण काढून घेतलेली आहे शेंगदाण्याची. आता मी हे शेंगदाणे मिक्सरला लावून घेते. असं दरदरीत बारीक करून घेतलेलं आहे मी, पूर्ण बारीक कूट नाही करायचं आहे आपल्याला. आता हा पॅन गरम करायला ठेवला आहे मी. हा गरम झाल्यावर ह्याच्यामध्ये 1 चम्मच तूप घालायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये हा गूळ टाकायचा आहे. 1 वाटी गूळ मी टाकला आहे यात. आता आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळू द्यायचा आहे. पूर्ण मेल्ट झाला आपला हा गूळ की मग आपण बाकीचे जिन्नस ह्यामध्ये ऍड करणार आहोत. तर आपल्याला काही पाक वगैरे बनवायचा नाहीये, कारण हा चिक्की गूळ नाहीये. जनरली तिळाचे लाडू बनवायला चिक्की गूळ वापरतात, पण इथे इंडोनेशियामध्ये चिक्की गूळ मिळत नसल्यामुळे आपण साध्या गुळाचे लाडू करत आहोत. हा बघा, मंद गॅसवर वितळू द्यायचा आहे आपल्याला गूळ. आता हा गूळ बघा पूर्णपणे वितळला आहे, काहीच यामध्ये गाठी वगैरे राहिलेला नाहीये, पूर्ण वितळून घेतलेला आहे मी हा गूळ. यामध्ये आता बाकीचे जिन्नस टाकूया आपण. मी पहिले टाकते हे desiccated coconut, नंतर हे शेंगदाण्याचं कूट आणि तीळ.
आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर हे सगळं करपू शकतं. हे बघा, हे जिन्नस सगळं एकत्र केलं, व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं आहे याला. हे गुळाच्या मिश्रणामध्ये पूर्णपणे अब्झॉर्ब झालेलं आहे. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि हे आपण परातीत काढून घेणार आहोत. तर हे मिश्रण यामध्ये टाकण्यापूर्वी ह्या परातीला तूप लावून घेते मी, जेणेकरून ते मिश्रण चिकटणार नाही त्याला. तर व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे पूर्णपणे. तुम्ही ज्यामध्ये ते मिश्रण काढणार आहात, प्लेटमध्ये, परातीमध्ये, ज्याच्यामध्ये पण. आणि त्यामध्ये मी आता हे ट्रान्सफर करते मिश्रण. हे गरम आहे तोपर्यंतच फास्ट फास्ट हे प्रोसेस करावी लागते, नाहीतर हे थंड झाल्यानंतर खूप कडक येतं आणि आपल्याला लाडू वळता येत नाहीत मग त्याचे. सो गरम गरमच हे लाडू वळायला लागतात. मी हे सगळं मिश्रण इथे काढून घेतलं. आता एका चमच्याच्या मदतीने आपल्याला जेवढ्या साईजचे लाडू पाहिजे आहेत ना तेवढं असं वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे. इथे मी एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलं आहे. तर आपल्याला असं थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे, जेणेकरून लाडू वळताना चटके नाही लागणार. आणि असं थोडंसं मिश्रण घेऊन त्याचे बॉल्स बांधून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडे हाताला चटके बसतात हे करताना, पण ठीक आहे, वर्थ आहे ते. अशा प्रकारे मी बाकीचे लाडू पण वळून घेतले. तर हे माझं अर्ध मिश्रण लाडू बांधेपर्यंत कडक झालं. सो मी त्याला एकदा परत थोडं गरम करून घेते, म्हणजे मला लाडू वळता येतील. ती म्हण आहे ना, आधी हाताला बसते चटके मग मिळते भाकर, ती म्हण इथे त्याप्रमाणे लागू होते. हे बघा, माझे एवढे लाडू बनून तयार आहेत एक वाटी तिळामध्ये. खूप असे कडक नाही झालेले. तर आपल्या महाराष्ट्रीयन कल्चरमध्ये संक्रांतीला ह्या तिळगुळाच्या लाडवांची देवाणघेवाण करण्याची पद्धत आहे आणि तिळगुळाचे लाडू एकमेकांना देताना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलण्याची पद्धत आहे. तर तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.